नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या पावणे सात वाजले त्या. सगळे पोरं उठलेले आहे ती पोरांचा ब्रश करायला चालू आहे. चला तर मी घरात निघाले स्वयंपाक करायला. तर आता इथं पहिल्यांदा मी कणिक मळून ठेवली, म्हणजे भाज्या वगैरे करेपर्यंत भिजती कणिक चांगली. धार काढून झालेले, दूध ठेवते तापायला. आता इकडे एका गॅसवर चहा ठेवलाय आणि दुसऱ्या गॅसवर आता आमटीला फोडणी दिली. आमटीला फोडणी म्हणजे त्याला तेल टाकले, जिरी मोहरी, आपलं रेग्युलर आमटीचं वाटण आणि काळा तिखट टाकून गरम केलेलं पाणी ओतले. आज भाजी करणार आहे मी गोळ्याची आमटी. त्याच्यासाठी बेसन पिठामध्ये लसूण, जिरी, ओवा, चटणी आणि थोडीशी कोथिंबीर सगळं टाकून पीठ मळून घेतले. आता हे पाणी आमटी उकळली, त्याच्यामध्ये लाटून बारीक बारीक कट करून टाकायचं. सकाळ सकाळ सगळे पोरं आता दूध प्यायला लागले ते. आणि तुम्ही आता आमटी उकळल्यावर त्याच्यामध्ये गोळ्या करून टाकले त्या. तर आता इथं मी चपात्या करायला लागली. पहिले चपाती टाकली तव्यात. पोरांच्या डब्यापुरत्या चपात्या झाल्या ते. आता पहिल्यांदा डबा भरून घेते आणि बघ बाकी काय राहिल्या चपात्या नंतर करते. चपात्या करून झाल्या त्या सगळ्या. आणि त्या कुकरला फोडणीचा भात लावलाय. आणि आता मी बेसन पोळ्या करायला लागली. चला आता करून घेते बेसनाच्या पोळ्या पण. मस्त अशी मोठीच्या मोठी तवा भरून तवा भरून पोळी सोडली. आता सकाळच्या दहा वाजले त्या आणि घरचं सगळं कामावरून आता मी रानात निघाली. केळी खुरपायची आज पण. आज दोन बाया त्या, रेश्मा पण आली आज आणि काल आलेल्या त्या मावशी पण आल्या त्या. रेश्माला नेऊन सोडले माळावर आणि भाऊजी आता त्या मावशींना आणायला गेले. तर त्यांचं घर जरा लांब आहे, त्यामुळे गाडीवर जाऊन आणावं लागते. आणि मी निघाली आता चालत. माळावर आली आता. बाया आल्या त्या केळी खुरपायला आणि धरल्या त्या साऱ्या आता खुरपायला. रेश्माबाईनं आमच्याकडे सुट्टी आणली होती का नाही ग? कशामुळे सुट्टी केली ती खरं काल? पप्पा आलतं काय? काय आणलं पप्पाने खायला मग? ल काय काय आणलं? अगं थोडं थोडं घेऊन यायचं होतं सासूला. का सासूला खाऊ वाटलं नसतं? घरी येऊ का आता? हा तुझ्या घरी यायचं खायला आणि त्यातनं कधी खुरपायचं आपण मग?
सुट्टी झाल्यावर जाऊ की.
सुट्टी झाल्यावर बरं, मग आपण दोघं काय करू, सुट्टी करू, स्वयंपाक करू, जेवण करू, मग जाऊ तुझ्या घरी. चालते का?
तसं करू.
चला, धरले ते आता पाती घेऊ आता खुरपून. दुपारची एक वाजली, पाती लांबपर्यंत गेले ते. आता तहान लागली, आता पाणी पिऊन येऊ आणि परत बसू मग खुरपायला. दुसरा टाईम आहे आमचं पाणी प्यायचा आहे. मग अशा एकदा पिलतो, आता परत तहान लागली. हा बघ की कुठं असेल. मग असे पाणी प्यायला तांबे आणलं होतं इथं. चला आता घेऊन सावलीला बसून पाणी पिऊ आणि पाणी पिऊन परत लागू मग खुरपायला. दुपारच्या दोन वाजले त्या, जेवायला सुट्टी केली आता. पाती लागायला थोडं थोडं कमी आहे, कारण गवत भरपूर आहे, त्यात अजून बारकं गवत आहे, त्यामुळे सगळं इचूनच घ्यावं लागते, उशीर लागते जरा खुरपायला. आणि खुरपून येत येत सगळं प्रत्येकजण आपल्या आपल्या पातीचं गवत घेऊन आले गोळा करून. असं बारीक गवत आहे. आता इथं कारल्याच्या फाउंडेशनला अडकवलेल्या ते जेवणाच्या पिशव्या. चला आता जेवण करून घेऊ.
ती नाही ती.
जेवण करून दुपारनं आता वरण पाती धरले ते आणि असं दाट धडप गवत आहे.
दोन पांढरे आहे ती आणि एक काळ आहे.
आणि आमच्यापाशी तर छोटी छोटी मांजराची पिल्ली आली ती.
हा कसलं भारी आहे.
अयो तीन तीन आहे ती, किती छान आहे नाही का तुला, किती छान आहे.
पांढरी ती का? तीन आले. नका आहे ती. पांढरे चांगली दिसते ना.
मेव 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 करते ती.
ऐ, चिवळ्या.
सोडून दिली ती ग कुणी ते माळावर आणून.
कोणतर चुरली असतील. कसली भारी सशासारखी आहे ती, हा?
तीन तीन आहे ती, बघ किती छान आहे ती.
गुबगुबीत आहे ती अजून.
हे पण लय छान आहे. तू गेलं ह्याचं डोकं थोडं तांबडं आहे.
ती लय पांढरं तर तुमच्याकडे आलं बघा. ही वाघ आहे तसलं.
<laughs>
काय का नाही? आमच्या मांजर नेली एक, एक किलो. काय जेवताना बी आलं नाही टाकला असता तुकडा. आता काय टाकायचं?
ते खात असते ते चपाती एवढी बारकी, मग एवढी बारकी बारकी आहे तीन.
ती दूध पेलेली आहे ती आई का नाही नाही मला कुठं आहे ते वराटते. दोन आहेत, एक कुठं गेलं काय?
तिकडं आमच्याकडे एक काळं.
एक माझ्या पशी आलं, एक ह्यांच्या पशी. सस असले दिसत.
हम्म पांढरे शुभ्र आहेत एकदम.
तिला पांढरा आहे काय तिकडचं?
आम्हाला आहे.
डोक्याला पांढरा आहे.
साडेपाच वाजले ते. चला आता सुट्टी झाली. आणि ही मांजराची पिल्ले काय आमच्या मागणं हलं नाही तीच.
मांजराची छोटी पिल्ली.
तर अजून एक वाढले ह्यात, चार आहे ती, हे तीन आणि तिकडे एक चार.
ए, जा जा बाळा, फोटो काढायचा चाललाय तुझा, जा. तुझं कोणा कोण फोटो काढायचा नाही.
चला आता घरी निघालो आम्ही. आता गवत पण गोळा करून घेतले सगळं. चला आता गवत घेऊ आणि गवत घेऊन घरी जाऊ. आणि केळी बघ आपल्या किती खुरपल्यावर स्वच्छ दिसते एकदम.
घरी आले आता मी. चला आता गुरांचं बघायचं आहे. गुरांना पाणी पाजते आणि मग धार काढायची गायची. गाय आणून बांधायची इकडं तिकडे सावलीला. म्हैस काय धार देत नाही संध्याकाळी, पण गायची काढायची. चला आता सगळी गोर पाणी पाजून वैरण टाकते. गोरं सगळी पाणी पाजून बांधले ते. आता कालवड सोडले पेलं. गायची धार काढून घ्यायची आणि धार काढून मग परत गायची गायींना गुरांना म्हशींना वैरण टाकायची. आता स्वयंपाक करायला लागले मी. वांग्याची सुकी भाजी करायची. आता पहिल्यांदा वांग्याचं काटं काढून वांगी बारीक चिरून घेते. तर आता इथं माझी मस्तपैकी वांग्याची भाजी करून झाली. पाणी अजिबात टाकलं नाही मी भाजी शिजवताना, तेलामध्येच अशी शिजवून घेतली भाजी वांग्याची. चला आता एवढ्या भाजीने काही पुरणार नाही, अजून काहीतरी भाजी करावी लागेल. जेवढी होती वांगी तेवढी सुकी भाजी केली. चला अजून काहीतरी भाजी करून घेते एखादी.